साम्राज्य न्यूज, सामान्यांचा असामान्य आवाज.
नमस्कार, मी प्रकाश मुरलीधर तपासे. जर दरवर्षी आम्ही गौरी गणपतीसमोर चलचित्र देखावा तयार करतो. छोट्याशा प्रमाणात असेल, त्या स्टेजपुरता मर्यादित असतो, पण त्याचं भ स्वरूप मात्र भव्य दाखवतो आम्ही. मा प्र मागच्या वर्षी आम्ही श्री ज्ञानेश्वर महाराजांची सातशे पंचेचाळीस संजीवनी समाधी सोहळा होता. त्यानिमित्तानं आम्ही श्री ज्ञानेश्वर माऊलीच्या जीवनाची सगळी कथा त्यात रेखाटली होती. भिंत चालवणे, रेड्याच्या तोंडून वेद ओढणे किंवा भिक्षाटन करताना लग लोक दार बंद करणे, म्हणजे त्याने हे जे असे वेगवेगळे प्रकार आहेत ते सगळे ते आम्ही घेतले होते. यावर्षी आपल्या खरं आपल्याला सगळ्या देश सगळ्यांनाच अभिमान वाटावे अशी घटना घडलेली आहे की आपल्या देशा आपल्या देशाच्या शास्त्रज्ञांनी एक फार मोठी प्रगती केली आहे की चंद्राच्या दक्षिण भागावर आपलं चांद्रयान तीन यशस्वीरित्या उतरवलं आणि कार्यरत केलं. ह्याचा खरं आपल्या प्रत्येकाला अभिमान असा वाटावा असंच घटना आहे. आणि त्या त्याची तीच प्रेरणा घेऊन आपणही त्या यानाबद्दल एक काहीतरी करावं गौरी गणपतीसमोर हा विचार आला. आणि त्या निमित्तानं आम्ही मग रोवर, लँडर, यान चंद्र, पृथ्वी हे म्हणजे हे फिर फिरणारे सगळे देखावे तयार केलेले आहेत. आणि सगळ्या शास्त्रज्ञांना मानाचं स्थान दिलं आहे मुद्दामच, कारण त्यांच्यामुळंच आपण एवढी गरुड झेप घेतो आहोत. त्याच्याबद्दल खरंच आपल्याला अभिमान वाट वाटतोच. पंतप्रधानाला वाटला, सगळ्या इतर देशातील लोकां सर्वांना अभिमान वाटावा अशीच घटना घडली. तर या याबद्दल आता बाकीचं म्हणजे मला मला वाटतं की हे अजून काही बरंचसं काही करता येण्यासारखं होतं, पण वेळेअभावी काही करू शकलो नाही. आणि या एवढ्या एवढ्या करण्यासाठी जवळजवळ आम्हाला पंधरा दिवस लागले. आणि सग यातील सगळ्या वस्तू इलेक्ट्रिक मोटार सोडली तर सगळे पुठ्ठे, कागद या यातूनच तयार केलेले आहेत. त्यामुळे वेगळा खर्च असा काय आलेला नाही आहे यात.
म्हणजे हा पूर्ण पर्यावरणपूरक डेकोरेशन आहे, बरोबर ना?
हां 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 बरोबर, सगळं खर्च विशेष नाही आहे.
पर्यावरणपूरक आहे म्हणलं डेकोरेशन.